नमस्कार. आपण सर्वांनी मला आणि क कायद्याच्या या उपक्रमाला कायमच भरभरून प्रेम, पाठिंबा आणि आशीर्वाद कायमच दिलेले आहेत. आणि आपल्यापैकीच अनेकांची मध्यंतरी अशी मागणी होती जी सतत सुरू आहे की मी पुण्यामध्ये कुठेतरी एक कार्यालय सुरू करावं, जेणेकरून पुणे आणि परिसरातल्या लोकांना तिथे येऊन माझी भेट घेता येईल. कारण त्या परिसरातल्या सगळ्याच लोकांना कल्याण इथे माझ्या ऑफिसमध्ये येऊन माझी भेट घेणं शक्य होतंच असं नाही. आपल्या सगळ्यांच्या या प्रेमळ मागणीचा आणि आग्रहाचा मी विचार करत होतो आणि आपल्या सगळ्यांचा प्रेमळ मागणीचा आणि तुमचा जो आग्रह आहे त्याचा मान ठेवून आता मी पुण्यात कन्सल्टिंग करता येण्याची सुरुवात करत आहे. त्याची सुरुवात होईल दिनांक 20 जानेवारी 2024 या तारखेला. दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेमध्ये मी पुण्यात कन्सल्टिंग करता उपलब्ध असेन. तर त्या परिसरातल्या किंवा आजूबाजूच्या लोकांना ज्यांना पुण्यात माझी भेट हवी आहे त्यांनी त्या दिवशी मला भेटीकरता अवश्य यावं. आता ह्या संदर्भाने तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील की तो पत्ता कुठे आहे, वेळ कुठे आहे, त्याची फी किती, तर ह्या सगळ्याची समाधानकारक उत्तरं आपल्याला निश्चितपणे मिळतील. त्याच्याकरता आपला नेहमीचा जो संपर्क क्रमांक आहे तिथे आपण तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करू शकता आणि तुम्हाला दिनांक 20 जानेवारीला भेट हवी आहे असं जर तुम्ही कळवलं तर त्या संदर्भात सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे कळवण्यात येईल. तोच व्हॉट्सॲप क्रमांक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी दिलेला आहे. तर आपल्यापैकी ज्या लोकांना दिनांक 20 जानेवारीला मला पुण्यात भेटायचं असेल त्यांनी त्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करा आणि मग आपण 20 तारखेला पुण्यात शक्य तेवढ्या अधिकाधिक लोकांना भेटायचा प्रयत्न करू. आजपर्यंत माझ्या अनेक उपक्रमांना तुमचा जसं प्रेम आणि आशीर्वाद लाभला तसाच प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा या पुण्यातील कन्सल्टिंगच्या उपक्रमाला सुद्धा लाभेल अशी मी खात्री बाळगतो आणि आपल्या सेवेकरता मला जास्तीत जास्त वेळा पुण्यात जेवढं जमेल तेवढं मी येईन असं मी आपल्याला आश्वस्त करतो. तर चला पुन्हा एकदा नवीन सुरुवात करूया आणि पुण्यात भेटूया. धन्यवाद.